आपली मराठी भाषा संत साहित्याने आणि पंत साहित्याने समृद्ध झालेली. मराठी भाषेला ज्ञानोबारायांनी ज्या प्रकारे वेगळ्या प्रकारचा साज चढवला त्याचप्रमाणे पंत साहित्याने सुद्धा साज चढवला. ज्याप्रमाणे मराठी भाषेमध्ये भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी साहित्य रसाची निर्मिती केली, त्याचप्रमाणे आपल्या या मराठी माय मराठीमध्ये मोरोपंतांसारख्या पंत वाङ्मयातल्या ज्येष्ठ व्यक्तींनी सुद्धा एक वेगळीच निर्मिती केली. पंत वाङ्मयामध्ये मोरोपंत आहेत, त्यानंतर वामन पंडित आहेत, त्यानंतर रामचंद्र पंत आहेत, अशा प्रकारचे अनेक साहित्यिक आहेत. मुकुंदराजांचं सुद्धा नाव अग्रक्रमांकाने घ्यावं लागेल. या सगळ्या पंत वाङ्मयाने सुद्धा विपुल अशा त्यांच्या ग्रंथरचनेने ही भाषा आपली समृद्ध केली आहे. म्हणजे पहा, संतांच्या वाङ्मयातील प्रासादिकता आणि पंतांच्या वाङ्मयातील एक वेगळ्याच प्रकारचं सौंदर्य यांनी ही आपली मराठी भाषा अत्यंत चांगल्या प्रकारे विकसित झाली आहे. आज आपल्याकडे जे मराठी भाषेचं विकसित रूप आपल्यासमोर दिसतं आहे ते याचंच फलित आहे असं मला वाटतं. मोरोपंतांनी आपल्या वाङ्मयामध्ये अनेक प्रकारचे अनेक प्रकारे लिखाण केलं लिखाण केलं. पंतांनी आर्या या वृत्ताला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. मोरोपंत म्हटलं की काय आठवतं? पंढरपूरचेच आमचे कवी रामचंद्रपंत बडवे, सद्गुरू दादा महाराजांचे ते सत्पात्र शिष्य होते. त्यांनी त्यांच्या एका काव्यामध्ये असं म्हटलंय, ओवी ज्ञानेशाची, अभंग तुकयाचा, सुश्लोक वामनाचा आणि आर्या मोरोपंतांची. पंतांनी आर्या या वृत्ताला इतकं उंचीवर नेऊन पोहोचवलं की पंतांच्या नावानेच आर्या ओळखी ओळखीला आज, आज येते. म्हणून पंतांचं महत्व मोठं आहे. पंतांनी रामायणावर लिहिलं, पंतांनी महाभारतावर लिहिलं, पंतांनी भागवतावर लिहिलं, पंतांनी अनेक स्फुट प्रकरणं लिहिली. पण या सगळ्यामध्ये पंतांच्या रामायणांचं मात्र विशेष असं स्थान आहे. पंतांनी जी Ramayana रचली ती वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या भाषिक सौंदर्याने लिहिली. पंतांनी विष्णू सहस्त्रनाम Ramayana लिहिलं, ज्याच्यामध्ये विष्णू सहस्त्रनामातील अनेक नामं गुंफून एक एक आर्या मांडून मोरोपंतांनी हे हे काव्य लिहिलं. पंतांनी मात्रा Ramayana लिहिलं. या मात्रा रामायणामध्ये अ पासून ते ज्ञ पर्यंतचे सगळे वर्ण आर्यच्या आरंभी लिहून पंतांनी ही हे सगळं Ramayana पूर्ण लिहिलं. याचबरोबरीनं पंतांनी निरोष्ठ रामायण लिहिलं. आता निरोष्ठ रामायण म्हणजे काय, तर ज्या रामायणामध्ये ओष्ठ वर्णच नाही असं Ramayana. आता काय व्याकरणाच्या दृष्टीने किंवा उच्चारणशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर आपण जे वर्ण उच्चारतो, आपण जे अक्षर उच्चारतो ते उच्चारताना शरीर आपल्या मुखामधील वेगवेगळ्या अवयवांच्या सहाय्याने आपण ते उच्चारतो. म्हणजे कसं, आता मी उदाहरण देतो, क, ख, ग, घ, ङ हे या अक्षरांचा उच्चार करताना, या वर्णांचा उच्चार करताना आपण क म्हणलं की आपल्या कंठामधून उच्चार येतो. याचबरोबर त, थ, द, ध, न हे वर्ण उच्चारताना आपल्या दाताला आपली जीभ जी आहे ती टच होते, स्पर्श करते, म्हणून यांना दंत्य वर्ण म्हटलंय, त, थ, द, ध, न. याचप्रमाणे ओष्ठ्य वर्ण सुद्धा आहे की ज्या वर्णांचा उच्चार आपल्या ओठांच्या साहाय्याने होतो त्याला ओष्ठ्य वर्ण म्हटलंय. मग हे वर्ण कोणते आहेत? तर प, लक्ष द्या, प, फ, ब, भ, म या पाची वर्णांचा उच्चार करत असताना आपले ओठ एकमेकाला जोडले जातात आणि मग आपण त्याच्यावर उच्चार करतो. मग निरोष्ठ रामायण म्हणजे काय, की ज्या रामायणामध्ये ओठांनी उच्चारलेले शब्दच नाहीत, अक्षरच नाहीत, ते प्रकारचं रामायण. म्हणजे पहा, जर आपण अशा थोडासा बारकाईने विचार करायला गेला तर गेलो तर या रामायणामध्ये राम हा शब्दच नाहीये. राम म्हणताना आपले ओठ एक म च्या वेळेला आपले ओठ काय होतात, एकमेकाला स्पर्श करतात. म्हणजे राम हा शब्द नाहीये, लक्ष्मण हा शब्द या रामायणामध्ये नाहीये. या रामायणामध्ये आता व हा जो हा हे जे अक्षर आहे हे दंतोष्ठ अक्षर आहे, म्हणजे दोन्हीच्या साहाय्याने याचा उच्चार करतो. म्हणजे रावण हा शब्द सुद्धा या रामायणामध्ये नाहीये. पण तरी सुद्धा मोरोपंतांनी आपल्या अत्यंत अत्यंत प्रगाढ अशा पांडित्याने, प्रगाढ अशा त्यांच्या बुद्धिमत्तेने हे रामायण पासष्ट सहासष्ट आर्यांच्या गीतींच्या माध्यमातून हे रामायण रचलंय. पंतांचं खरंच हे रामायण पाहण्यासारखं आहे, पंतांचं सगळंच वाङ्मय पाहण्यासारखं आहे, पण याच्यामध्ये निरोष्ठ रामायणाचं मात्र अत्यंत महत्वाचं स्थान आहे. आपण सुद्धा मोरोपंतांच्या या साहित्याचा अभ्यास करावा. या साहित्याचा अभ्यास करून आपली मराठी भाषा किती श्रीमंत आहे, आपल्या मराठी भाषेमध्ये किती प्रयोग या महात्म्यांनी केलेले आहेत. बऱ्याचदा आपण आजकाल पाहतो की आपण मराठी भाषेचं सकस वाङ्मय वा-, वाचायला विसरलोय. जर मराठी भाषेचं वाङ्मय आपल्याला वाचायचं असेल तर ज्ञानेश्वरी गाथ्याप्रमाणे, दासबोधाप्रमाणे आपल्याला पंतांचं वाङ्मय सुद्धा अभ्यासलं पाहिजे. आणि पंतांचं वाङ्मय अभ्यासून आपण एका वेगळ्याच प्रकारे या आनंदात रममाण झालो पाहिजे. मला तर वास्तविक प-, थोडंसं वैयक्तिकरित्या जर पाहायला गेलं तर पंतांच्या वाङ्मयाबद्दल मला खूप प्रेम आहे. त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण असं आहे की पंतांचं जे निर्माण झालेलं वाङ्मय आहे ते तर सुंदर आहेच आहे, पण माझ्या घराण्याशी या वाङ्मयाचा विशेष असा संपर्क आहे. कसा? तर पंतांचे सद्गुरुश्री दादा महाराज म्हणजे आमचे पूर्वज हे पंतांचे स्नेही होते.
पंतांचं प्रत्येक काव्य ज्यावेळेला निर्माण होत असत ते प्रत्येक काव्य निर्माण झाल्यानंतर सद्गुरू दादा महाराजांकडे त्याची एक नकल येत असत. महाराज आणि त्यांचे चिरंजीव सद्गुरू श्री मैराळ महाराज हे दोन्ही त्याचा आस्वाद घेत असत. म्हणून आजही आपण जर पाहिलं तर पंत वाङ्मयाची एक नकल पंतांच्या घरी दिसते आणि एक नकल आमच्याही घरी पूर्वी होती. पण काही अभ्यासकांनी ज्यावेळेला याच्यावर लिहाय लिहायचा प्रयत्न केला तेव्हा ती ते सगळं जे वाङ्मय आहे ते संदर्भासाठी म्हणून आमच्याकडनं गेलं. पण याच्यामुळे पंतांच्या वाङ्मयाबद्दल माझ्या पूर्वजांचा पंतांशी जवळचा संबंध असल्यामुळे मला अत्यंत प्रेम याच्याबद्दल वाटतं. आपल्यालाही हे जर प्रेम आपल्या अंतःकरणामध्ये याचं वृद्धिंगत करायचं असेल तर आपणही मोरोपंतांच्या साहित्याचा अभ्यास करा. त्यासाठी म्हणून निरोष्ठ रामायण हे जे यावर मी जे बोललोय ही फक्त एक जिज्ञासा निर्माण करावी म्हणून मी हा व्हिडिओ केलाय. याचा पूर्ण याचा उद्देशच तो होता. आपण सर्वांनी याच्यामधून प्रेरणा घ्यावी आणि वाचावं म्हणून निरोष्ठ रामायणाच्या पीडीएफची लिंक सुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन देत मध्ये देत आहे. आणि याचबरोबर निरोष्ठ रामायणावर मोरोपंत साहित्याच्या अभ्यासिका राधिकाताई आडविरेकर यांनी एक व्याख्यान सविस्तर सज्जनगडावर झालेल्या मोरोपंत साहित्य संमेलनामध्ये दिलंय. ते जरूर आपण पाहावं आणि निरोष्ठ रामायणाबद्दल अधिकाधिक अभ्यास करावा असं मला वाटतं. याचबरोबरीनं मला एक आता पुन्हा ओठांनी, तुमच्या सगळ्यांच्या ओठांनी एका शब्दाचा उच्चार मला करून घ्यायचा आहे. माझ्या मागे तुम्ही म्हणायचे सबस्क्राईब. काय म्हणायचंय म्हणा, सबस्क्राईब म्हटलं. आता पहा, सबस्क्राईब म्हणताना तुमचे ओठ एकमेकाला जोडले गेलेत, त्यामुळं ओठ जोपर्यंत जोडले गेलेत तोपर्यंतच सबस्क्राईबचं जे बटन आहे ते दाबा, त्याच्यावर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायशिवाय राहू नका. धन्यवाद.